नमस्कार. इकडे देविकाची आई ही देविकाच्या मुलाला म्हणजेच राजवीरला घेऊन सांगलीत यायला निघालेली असते. ते दोघंही सांगलीत पोचतात आणि इकडे सत्या मीराला घेऊन मिलिंद काकांना भेटायला निघालेला असतो. तेव्हा मध्येच आजीही थांबते. आजीला बरं वाटत नसतं. आजी म्हणते, अरे बाळा, मी तुझ्यासोबत किती दिवस पुरणार आहे, त्यामुळे मी तुला तुझ्या आईकडे नेऊन सोडते, चल तुझी मावशीच आता तुला बघेल. तेव्हा राजवीर म्हणतो, आजी तू नाही येणार का मावशीकडे? तेव्हा ती म्हणते, मी सुद्धा येणार, पण मी आता किती दिवस जगणार अरे, मी नाही तुला शेवटपर्यंत पुरू शकत, त्यामुळे मी तुझ्या मावशीकडेच तुला नेऊन सोडते. तेव्हा राजवीर म्हणतो, अगं आजी तू आता आई म्हणालीस, तुझ्या आईकडे नेऊन सोडतो आणि तू आता लगेच मावशी म्हणतेस, नक्की माझी खरी आई कोण आहे सांग ना गं आजी, आजी सांग ना गं. तेव्हा आजी म्हणते, मी आई म्हणाली का? अरे चुकून म्हणाली असेल, मावशी तुझी देविका मावशी, तिच्याकडे नेऊन तुला सोडते. तेव्हा राजवीर म्हणतो, आता मी देविका मावशीलाच विचारतो माझी खरी आई कोण आहे, आणि लगेच तो फोन हिसकावून घेऊन जातो. तर इकडे आजी चक्कर येऊन खाली पडते. तेवढा तिथे सत्या आणि मीरा गाडीने जात असताना त्यांना देविकाची आई दिसते. पटकन सत्या मीरा तिला मदत करतात आणि हॉस्पिटलला घेऊन जातात आणि राजवीरला घेऊन घरी येतात. सत्या रूममध्ये जातो आणि मीराही त्याला पाणी आणण्यासाठी किचनमध्ये जाते आणि तो हॉलमध्येच बसलेला असतो. तेवढ्यात तिथे निरूपा येते आणि निरूपा त्याला म्हणते, बघते आणि तिला धक्काच बसतो. निरूपा म्हणते, कोण आहे हा, ए कोण आहेस रे तू? तेव्हा तो म्हणतो, मी राजवीर, माझं नाव राजवीर आहे, कुठून आलास तू? तो काहीच नाही बोलत. तेव्हा निरूपा म्हणते, कुणी आणला याला इथे? अशा रस्त्यावरच्या भिकाऱ्या लोकांना घरात घेऊन यायची कोणाची हिंमत झाली? असल्या भिकारी लोकांना कशाला घरात घेऊन येतात? ते ऐकून देविकाला वाईट वाटतं. देविका रूममध्ये जाऊन खूपच रडत असते, तिला खूपच वाईट वाटलेलं असतं. तर आता निरूपा राजवीरला खूप काही बोलते. ते ऐकून सत्या आणि निरूपाला सुद्धा वाईट वाटतं. सत्याच्या तर रागाचा पारा चढतो. सत्या निरूपाला म्हणतो, ए निरूपा, अगं तू किती लहान आहेस आणि त्याला किती बोलतेस तू, अगं जरा तुला काही भान आहे की नाही? अगं त्याची आजी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि जोपर्यंत ती पूर्णपणे बरी होत नाही तोपर्यंत हा आपल्या घरीच राहणार. ते ऐकून निरूपाला धक्का बसतो. मग सत्या असं बोलून निघून जातो आणि मीरा ही राजवीरसाठी दूध आणण्यासाठी किचनमध्ये जाते. लगेच राजवीर हा देविकाला भेटण्यासाठी त्याच्या रूममध्ये येतो. देविका आपल्या मुलाला बघून त्याला घट्ट मिठी मारते आणि राजवीर तिच्या डोळ्यावरून हात फिरवत म्हणतो, आई रडू नकोस ना गं, मला आजीने सांगितलं आहे की तूच माझी आई आहेस म्हणून. आता मीरा राजवीरसाठी दूध घेऊन येत असते देविकाच्या रूममध्ये आणि तिला ते सगळं ऐकायला मिळतं. ते ऐकून तिला मोठा धक्काच बसतो. तिच्या हातातलं दूधच खाली पडतं. आता देविकासुद्धा खूपच घाबरलेली असते. देविका आता मीराला काय सांगणार, कसं उत्तर देणार आणि मीरा हे आता सत्यापासून लपवणार का परत, का घरच्यांना सगळ्यांना सांगणार देविकाचं हे मोठं सत्य? ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.